हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज मी तुमच्यासाठी जे घेऊन आली आहे तो आहे भोपळा. तर सर्वात प्रथम आपण भोपळ्याचे काही फायदे जाणून घेऊया. भोपळ्यामध्ये ए, सी आणि ई व्हिटॅमिन्स खूप असतात, खूप प्रमाणात असतात. तर आपल्याला तो त्याचा फायदा होतो, आपल्या शरीराला ते व्हिटॅमिन्स मिळतात. दुसरा फायदा असा आहे की हार्ट डिसीज जे असतात, हार्ट डिसीज आणि कॅन्सर यापासून आपलं संरक्षण होतं भोपळा खाल्ल्यामुळे. तिसरा फायदा आहे भोपळ्यामध्ये जे ए व्हिटॅमिन्स असतात त्यामुळे पांढऱ्या पेशी आपल्या शरीरात ज्या आहेत त्या क्रिएट होण्यासाठी, त्या उत्पन्न होण्यासाठी फायदा होतो आणि त्यांचं जे कार्य आहे ते सुद्धा सुधारतं. चौथा फायदा हा आहे की आपली जी इम्युन सिस्टम आहे ती बेटर होते, आपली इम्युनिटी स्ट्रॉंग होते भोपळ्यामुळे. पाचवा फायदा आहे आपला की मोतीबिंदू. मोतीबिंदू आजकाल तुम्ही बघितलं असेल की दर दोन मिनिटाला तुम्हाला ऐकायला येतं की यांना मोतीबिंदू सांगितला आहे, आता त्यांचं ऑपरेशन आहे. तर मोतीबिंदूचा सुद्धा धोका यामुळे कमी होतो फ्रेंड्स. कोलेस्टेरॉल लेवल जे आहे आपल्या शरीरातलं ते कमी होतं भोपळा खाल्ल्याने आणि त्यामुळे ब्लड प्रेशरचा जो त्रास आहे तो सुद्धा कमी होतो. या भाजीमध्ये म्हणजे भोपळ्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप आहे, खूप जास्त आहे, त्यामुळे आपल्याला वेट लॉसचा फायदा होतो. तर मी तर सजेस्ट करेन की आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही ही भाजी नक्की करून खा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. स्किन जी आहे आपली ती स्किन हायड्रेटेड राहते भोपळ्यामुळे, कारण त्याच्यात पाण्याचं प्रमाण भरपूर आहे. सो आपली जी स्किन आहे ती छान राहते, सॉफ्ट राहते हायड्रेटेड असल्यामुळे. आणि शेवटचा जो महत्त्वाचा फायदा आहे तो असा की ही भाजी, हा भोपळा जो आहे तो आपल्या शरीरातली साखर कंट्रोल करतो. त्यामुळे जे डायबेटिक पेशंट्स आहेत किंवा कोणत्याही कोणाच्याही शरीरातली जी साखर आहे ती ती कंट्रोल करतो. त्याच्यामुळे डायबेटिक पेशंट्सला सुद्धा किंवा आपल्यासारख्यांना ज्यांना नाही आहे त्यांची सुद्धा साखर कंट्रोल होते. त्यामुळे डायबिटीसचा जो त्रास आहे तो कमी होतो. चला तर मग वळूया आपण रेसिपीकडे. तर तुम्ही बघितलं असेल आपल्याला छानपैकी तेल टाकून घ्यायचं आहे पॅनमध्ये. तेल छान गरम झालं की त्यामध्ये थोडं जिरं, थोडं मोहरी टाकायची आहे. ते छान तडतडलं की मग त्यामध्ये ठेचून घेतलेला भरपूर असा लसूण टाकायचा आहे. लसूण छान लालसर फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. लसूण फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या मी थोड्या जास्त टाकल्या आहेत कारण भोपळ्याला आधीच गोडसर अशी चव असते आणि मला तर हा झणझणीत आवडतो भोपळा बनवलेला, त्यामुळे मिरच्या मी थोड्या जास्तच टाकल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण मग गोडसर चव येते म्हणून.
मिरच्या छान तेलामध्ये फ्राय झाल्या की मग भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापलेली टाकायची आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे तेलामध्ये. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण जो कापून घेतलेला भोपळा आहे तो टाकायचा आहे. भोपळ्याचे जे तुकडे आहेत ते जास्त बारीक करायचे नाहीयेत, कारण भोपळा लगेच शिजतो आणि मग तो विरघळतो. ती भाजी अशी छान व्यवस्थित होण्यासाठी थोडे मोठेच तुकडे ठेवायचे आहेत. अशा प्रकारे पाणी टाकायचं नाही आहे या भाजीमध्ये. पाण्यात टाकून ठेवला होता मी भोपळा कापून, पण फक्त आपल्याला भोपळ्याचे तुकडे टाकायचे आहेत, कारण भोपळ्याला पाणी सुटतं जेव्हा आपण तो शिजवतो आणि त्या पाण्यातच तो शिजतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर दहा ते बारा मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. लगेच शिजतो हा भोपळा, फार वेळ लागत नाही या भाजीला होण्यासाठी. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटलं आहे ते भाजीला आणि मस्त ही भाजी बनवून रेडी आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा सर्व करू शकता, एन्जॉय करू शकता किंवा गरम गरम वरण भातासोबत सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूपच छान लागते ही भाजी वरण भातासोबत सुद्धा आणि खूपच टेस्टी लागते. तर फ्रेंड्स, नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट्स करून कळवा कशी झाली होती ते. आणि नक्की ही तुम्ही आठवड्यातून एकदा ते दोनदा तुमच्या डाएटमध्ये ॲड करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत. फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे रेडी. सो मी तर जाते आता एन्जॉय करायसाठी. तुम्ही नक्की ट्राय करा ही recipe. Thanks for watching guys. काळजी घ्या. बाय.